नव्वद हजार कोटीची पेमेंट्स आज मिळालेले नाही आहेत. जुलैमध्ये आम्हाला जे पेमेंट मिळाले त्यानंतर आज एकही पैसा मिळालेला नाही. जुलै
लाडक्या बहिणींना द्या, त्यांना द्या, त्यांना सांभाळा, पण कॉन्ट्रॅक्टदार आज मरायची व्यवस्था आलेली आहे कॉन्ट्रॅक्टदारवर.
असे एका कंत्राटदाराच्या पाठीमागे शंभर कुटुंब असतात. ह्या कुटुंबांच्यावर जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
तर एखाद्या जर कॉन्ट्रॅक्टदारानं आत्महत्या केली तर ती सर्वस्वी शासनावर येईल.
आणि पाच आणि दहा टक्के नाही, हंड्रेड पर्सेंट आम्हाला पैसे पेमेंट काढावेत तरच आम्ही हे आंदोलन मागं घेणार, नाही तर आम्ही आंदोलन मागं घेणार नाही आहोत.
मी कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील शिवाजी काशीद काशीद कन्स्ट्रक्शन या कंपनीमार्फत माझी कामं चालू आहेत. सध्या आम्ही काम करून आता एक दीड वर्ष झालं. ज्योतिबा असेल आणि आपण बऱ्यापैकी कामं केलेली आहेत. आमच्या कॉन्ट्रॅक्टर बंधूंनी कामं केलेली आहेत. त्यांनी जवळपास आज वर्ष झाले त्या काही लोकांची आमची जवळपास कोल्हापुरातली माझ्या मते शेहेचाळीस हजार कोटी एवढं थकीत आहे आणि टोटली जर म्हटलं तर एकोणनव्वद हजार कोटी हे आपलं बिलांची थकीत आहेत. आम्ही कुणाला पैसे द्याबद्दल किंवा ह्याबद्दल आमचं काही दुमत नाही. कुणालाही करा, कुणाला द्या, लाडक्या बहिणींना द्या, त्यांना द्या, त्यांना सांभाळा, पण कॉन्ट्रॅक्टदार आज मरायची व्यवस्था आलेली आहे कॉन्ट्रॅक्टदारवर. कॉन्ट्रॅक्टदार आणि जोडी दिवस थांबला असता आणि जर कॉन्ट्रॅक्टदार एखाद्या जर कॉन्ट्रॅक्टदारानं आत्महत्या केली तर ती सर्वस्वी शासनावर येईल आणि त्याचा सगळं शासनाला भोगावं लागेल. त्यामुळे त्याचा सगळा विचार करून शासनानं ताबडतोब त्या लोकांचे पैसे अदा करायला पाहिजेत.
सुनील नागराळे, महाराष्ट्र कंत्राटदार महासंघाचा महासचिव बोलत आहे. आज राज्यव्यापी आंदोलन आमचं चालवलं आहे. त्यातला कोल्हापुरातील आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देऊन आम्ही इथून आंदोलन चालू करणार आहे. उद्यापासून सर्व जिल्ह्यातील जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, जल मिशन, जलसंधारण ह्या सर्व विभागाची कामे बंद राहणार आहेत. आज टोटल जर महाराष्ट्रातले जर पेमेंट काढले तर नव्वद हजार कोटीची पेमेंट्स आज मिळालेले नाही आहेत. गेले जुलैमध्ये आम्हाला जे पेमेंट मिळाले त्यानंतर आज एकही पैसा मिळालेला नाही. जुलैमध्ये थकबाकीपैकी फक्त आम्हाला दहा टक्के पैसे मिळालेत. त्याच्यानंतर आम्हाला आज अखेर काहीही पैसे मिळाले नाहीत. आज प्रत्येक कंत्रा क ठेकेदाराच्यावर जीवनमरणाचा प्रश्न आहे. त्याच्याबरोबर त्याच्या एका ठेकेदाराच्या पाठीमागे जवळजवळ शंभर कुटुंब जगतात. त्याचे देणेकरी आणि प्र ब त्याचे कामगार असे एका कंत्राटदाराच्या पाठीमागे शंभर कुटुंब असतात. ह्या कुटुंबांच्यावर जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी पण आम्ही हे मीटिंगसाठी निवेदन दिलं होतं, पण पाच तारखेची आम्हाला शासनानं आम्हाला मुदत दिली होती. आज आम्हाला मुद मुदतीमध्ये बोलवलं नसल्यामुळं आज आम्ही आंदोलन आज करण्यात भाग पडलेलं आहे आणि उद्यापासून आमचं आंदोलन चालू आहे. हळूहळू आम्ही देशातील राज्यातील सॉरी दे प्रत्येक काम आम्ही बंद पडणार आहोत. हायवे असू दे, खेडेगावातील काम असेल, ग्रामविकास असेल, पी डब्ल्यू डीची कामं असतील, कोणत्याही कामा कोणत्याही राजमार्गावर कामं चालू ठेवणार नाही आहे. बिल्डिंग असू दे, कोणतेही काम आम्ही चालू ठेवणार नाही. अतिशय वाईट परिस्थिती आमच्यावर निर्माण झालेली आहे. शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावं आणि ताबडतोब याचा निर्णय घेऊन आणि पाच आणि दहा टक्के नाही, हंड्रेड पर्सेंट आम्हाला पैसे पेमेंट काढावेत, तरच आम्ही हे आंदोलन मागं घेणार, नाही तर आम्ही आंदोलन मागं घेणार नाही आहोत.
महाराष्ट्र कंत्राटदार संघटनेचा
हळूहळू आमचं हे आंदोलन वाढत जाणार. रस्त्यावर कुठलेही काम चालू दिसणार नाही. जी काय स शासकीय कामं आहेत ती पूर्णपणे बंद पडली जाणार आहेत. आणि याच्याबरोबर आमचं पुढं असं आहे की उपोषणसुद्धा आम्ही करणार आहोत. आत्ता सध्या आम्ही हे सध्या फक्त एक निवेदन देऊन आम्ही हे आता आंदोलन चालू केलेलं आहे.
सुरुवात आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.